पहा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न, अगदी दुसरी तिसरी पासून हे तुम्ही शिकलेले आहे. प्रश्न काय आहे पहा, 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या आपण. संख्या लिहिल्या असता सर्वाधिक वेळा लिहिला जाणारा अंक कोणता असेल? अगदी सोपी पद्धत. पहा, पर्याय आहेत ए 0, बी 1, सी 2 आणि डी 3. या 1 ते 100 संख्यावर आधारित खूप सारे प्रश्न विचारले जातात. त्याचा एक सेपरेट व्हिडिओ तुम्हाला मी नंतर देईन किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळेल. परंतु आता या प्रश्नाचं उत्तर सोप्या पद्धतीने सांगतो. 1 ते 100 पर्यंतचा अंक आपण जेव्हा लिहितो तेव्हा सर्वांना माहीत असलं पाहिजे 0 हा अंक किती वेळा येतो. 0 हा अंक लक्षात ठेवा, यापुढे कधीही प्रश्न विचारला तर अशा पद्धतीचा प्रश्न चुकणार नाही. 0 हा अंक 11 वेळा येतो. किती वेळा येतो? 11 वेळा. 1 हा अंक किती वेळा लिहिला जातो? 1 ते 100 मध्ये 1 ते 1 हा अंक 21 वेळा आणि बाकीचे सर्व अंक 2, 3, 4 सगळे 8 9 पर्यंतचे सगळे अंक किती वेळा लिहिले जातात? 20 वेळा लिहिले जातात. हे आपल्या सर्वांना माहित असलं पाहिजे. म्हणजेच काय, आता प्रश्न काय आहे की संख्या लिहिल्या असता सर्वाधिक वेळा, म्हणजे सर्वाधिक म्हणजे काय हो, जास्तीत जास्त वेळा कोणता अंक लिहिला जातो? कोणता अंक लिहिला जातो? 1. कोणता अंक लिहिला जातो? 1 हा अंक किती वेळा लिहिला जातो? 21 वेळा. सर्वाधिक हा शब्द थोडस शब्दामध्ये बदल केला की आपण गोंधळून जातो, परंतु गोंधळून जायची गरज नाही. अगदी सोपा प्रश्न. 1 हा अंक जास्तीत जास्त वेळा लिहिला जातो किंवा कमाल वेळा पण असं विचारलं जातं, कमाल वेळा, किमान वेळा असे शब्द लक्षात ठेवा. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे, कारण 1 हा अंक जास्तीत जास्त वेळा लिहिला जातो, म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलं त्यांनी दुरुस्त करून घ्यायचं.